नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज अजितदादा नावाचे एक प्रचंड ताकदवान, अत्यंत सरळ साधे साधे, ज्यांच्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला आणि 2-3 दिवसातच लगेच भाजपवासी झाले, असे दादा बीडच्या DPDC नंतर पत्रकाराशी बोलताना म्हणाले, बघा आता सोडणार नाहीत ते कोणाला, बीडचं नाव खराब व्हायला लागलंय, सगळ्या गुन्हेगारावरती दोषीवर कारवाई करणारच. संतोष देशमुखांच्या हत्येतील सगळ्या खुन्यांना कडक कारवाई करणार खुन्यावर. खंडणीखोरांना तर सज्जड दम दिला. काय बोलले? <clears throat> कंपन्या ज्या येतात त्यांच्याकडं खंडणी वगैरे मागू नका, असं जर निदर्शनास आलं तर मकोका लावणार है, अजिबात सोडणार नाही. मित्रो, हे आहेत अजितदादा पवार, NCP, Ajitdada या गटाचे. खरं तर दादा एकेकाळी अत्यंत प्रामाणिक होते, याच्या बाबतीत आम्हालाही म्हणजे हे नाही, शब्दाचा माणूस म्हणून प्रसिद्ध होते एकेकाळी, त्याच्याबद्दल दुमत नाही. असतील काही राजकारणात जेवढं काही गैरव्यवहार झाले असतील, ना इलाजानं काही झाले असतील तर आम्ही तेही मान्य करू किंवा असतील असेही गृहीत धरू. पण ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्यावर 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला, दादा पळत जाऊन भाजपवासी झाले, कारवाई होईल म्हणून. आणि ते आता भ्रष्टाचारांच्यावरती कारवाई करणार आहेत. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, ते नेहमी म्हणतात धनंजय मुंडेंच्यावर कारवाई कधी? कारण वाल्मिक कराड 302 मधला आरोपी आणि खंडणीचा आरोपी असणाऱ्या वाल्मिक कराडना वाल्मिक कराडना धनंजय मुंडेंच्यामुळं आसरा मिळतोय, मदत होते आणि त्यामुळं धनंजय मुंडेंना तुम्ही मंत्रिमंडळातून या केसचा निकाल लागेल, चार्जशीट दाखल होईस्तोपर्यंत, चौकशी पूर्ण होईपर्यंत बाजूला ठेवा, एवढी एक साधी मागणी.
पण दादा आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे जणही एकाच नाण्याच्या दोन बाजू, या बाबतीत बोलतोय फक्त, एकाच नाण्याच्या दोन बाजू असावेत अशा पद्धतीने वागायला लागले. पुरावे द्या, सोडणार नाही. राणा भीमदेवी गर्जना. गेल्या 50 दिवसामध्ये एक दोन नव्हे असंख्य पुरावे, कोट्यावधी लोकांचा आक्रोश, संताप, सोशल मीडिया असेल, TV असेल, दैनिक असतील, अनेक तक्रारी. काय केलात दादा तुम्ही? नावच सांगू तक्रारीची. एक, आवादा कंपनीनं 11 डिसेंबरला वाल्मिक कराड आणि त्यांच्या ह्याच्यावरती गुंडगिरीचे आणि खंडणीचा आरोप दाखल केला. ज्या वेळेला खंडणीखोराला आरोप दाखल होतो आणि त्याला मदत करणारे आणि एकत्रित असणाऱ्यांनाही त्रास झालाच पाहिजे, म्हणजे धनंजय मुंडे सुद्धा त्यामध्ये येतात. दादा, वाल्मिक कराडवरती दुसरा एक गुन्हा झाला 108/2024, 3 जुलै 2024. काय कारवाई झाले सांगा? महादेव मुंडेच्या खून झाला, दिवसा ढवळ्या खून झाला, 1.5 वर्ष झालं. त्याच बीडमध्ये आपण सध्या पालकमंत्री आहात. खुन्यांना आजपर्यंत का पकडलं गेलं नाही? 1.5 वर्षात का पकडलं गेलं नाही? आमदार, पुढचा मुद्दा सांगतोय, कोट्यावधी लोकांचा आक्रोश आहे दररोज. संतोष देशमुख आणि परभणीचे सूर्यवंशी या दोघांच्या खुन्यांना फाशी द्या म्हणून आमदार खासदार सहित सगळे <clears throat> रस्त्यावर आहेत. तुम्हाला आक्रोश दिसत नाही? सगळेच कोट्यावधी लोक चुकीचे आहेत. ते जाऊ दे. सातवा मुद्दा सांगतो, म्हणजे लेखी तक्रारी म्हणून तुमच्याकडं दाखवा म्हणता पुरावे सांगतो. फेब्रुवारी 2022 मध्ये वाल्मिक कराडना ईडीची नोटीस आली होती, पुढे काहीच कारवाई झाली नाही. असं का घडलं? पुढची तक्रार, लेखी तक्रार. 8, हार्वेस्टर मशीनमध्ये गैरव्यवहार केला आणि लोकांना फसवलं, पैसे घेऊन त्यांची कामं केली नाहीत आणि त्याच्यामध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि त्यांचे सगळे सहकारी आहेत. त्याच्यामध्ये धनंजय मुंडे व्हिडिओत दिसतात, वाल्मिक कराड व्हिडिओत दिसतात. आणि वैशिष्ट्य म्हणजे तक्रार करणाऱ्या शेतकऱ्यामध्ये बारामतीत, तुमच्या बारामतीतली पण शेतकरी आहेत, ते सगळे खोटे आहेत का?
पंढरपूर ग्रामीण आणि अनेक ठिकाणी गुन्हे नोंद झालेत. काय त्याच्यावरती कारवाई झाली आत्तापर्यंत सांगा. पुढचा मुद्दा घेतो, 9वा, स्प्रे पंपमध्ये घोटाळा झाला आणि कमी किमतीचे स्प्रे पंप जास्त किमतीला खरेदी करून शासकीय पैशाचा अपहार केल्याची धनंजय मुंडे साहेबांच्यावरती तक्रार झाली. काय केलंय आपण त्याच्यावर? 2 दिवसापूर्वी <clears throat> दहावी तक्रार सांगतो. आमदार सुरेश धस साहेबांनी बीड अंबेजोगाई सॉरी परळी अंबेजोगाई परिसरात कामं न करता शून्य, एकही नाही, आणि काही ठिकाणी द्विरुक्ती म्हणजे डबल का एकाच कामावरती 2 वेळा पैसे उचलणे, असे 73 कोटीहून जास्त रकमेचा अपहार केल्याची तक्रार, त्याची सीडी, त्याचे हे पेनड्राईव्ह तुम्हाला दिलाय. काय त्याच्यावर कारवाई केली आपण? दुसरी गोष्ट, आवादा कंपनीनं ज्या वेळेला खंडणीचा गुन्हा नोंद केला वाल्मिक कराडाने त्यांच्या गँगवरती, संघटना त्यांचे सगळे संघटनेवरती, त्यावेळेला त्यांची दुसरी मीटिंग, पहिली बीडमधल्या त्यांच्या घरात बंगल्यात आणि दुसरी मीटिंग सातपुड्यातल्या मुंबईतल्या शासकीय विश्रामधामवर, आणि त्यावेळेला आवादा कंपनीचे अधिकारी सुद्धा त्या बैठकीला मुंडे साहेबांनी बोलवलेले होते. यांचे CDR काढा असं सगळ्यांनी सांगितलंय, तक्रारी केल्यात. काय त्याच्यावर म्हणजे त्या प्रकरणात तर मुंडे साहेब स्वतःच खंडणीच्या संदर्भात बोलतायत, मग त्यांच्यावर तुम्ही कारवाई काय केली? पुढचा मुद्दा सांगतो, म्हणजे 12वी तक्रार लेखी स्वरूपातली. अंजली दमानिया मॅडमनी ऑफिस ऑफ प्रॉफिट याचे पुरावे चीफ जस्टिसपासून तुमच्यापर्यंत सगळ्यांच्याकडे दिलेत, दैनिकातून माध्यमातून सुद्धा आले. इतकंच काय, आता ते चीफ जस्टिसकडे पण जाणार आहेत, तरीही तुम्हाला त्याच्यामध्ये काय गैर दिसत नाही? आश्चर्य. पुढचा मुद्दा, 13वी तक्रार, राख माफिया, वाळू उपसा बंद आहे, वाळू उपसा, जमीन घोटाळे बंद आहे, असंख्य खून झालेत त्या बीडमध्ये, त्यांचे म्हणजे आरोपीच सापडत नाहीत, नोंद आहेत सगळ्या हे म्हणजे तक्रारी. दादा त्याच्यावर काय झालंय तेही सांगा.
कुणीच बोलत नाही. आणि आज तुम्ही शेजारी धनंजय मुंडे साहेबांना घेऊनच तुम्ही थेटपणे सांगत होतात की दोषीला सोडणार नाही. और दोषी तर शेजारीच आहे. म्हणजे हा जो प्रकार आहे हा कुठल्या प्रकारात बसतो? तुम्हाला जराही चुकीचं वाटत नाही? ज्या वाल्मिक कराडांना मकोका आणि 302 मध्ये आणि त्यांच्या आरोपींना बीड जेलमध्ये आहेत, त्यांना VIP ट्रीटमेंटच्या बातम्या सहित पुरावे दिले जातात, त्यांना मेडिकल ग्राउंडवरती वाचवण्याचा प्रयत्न होतो, कारण धनंजय मुंडे साहेब मंत्री आहेत, त्यांचा वरदहस्त आहे, त्यांच्यावरती खास मित्र आहेत. हे आरोप अनेक वेळा झालेत आणि दिसतंय पण ज्या वेळेला म्हणजे वाल्मिक कराडना पोलीस व्हॅनमधून जेलमध्ये, जेलमधून कोर्टात नेत असतात, त्यांना त्यावेळेला हातकड्या किंवा चेहऱ्यावरती काळे हे काहीही घातलं जात नाही. हे कशाचं देतो काय? त्यांच्या गाडीमध्ये त्यांचा कोणतरी सुनील म्हणून आहे, एका आरोपीबरोबर त्या पोलीस व्हॅनमध्ये आरोपीला नेत असताना वाल्मिक कराडांचा मदतनीस कसा काय बसू शकतो हेही तुम्हाला दिसत नाही. म्हणजे तुम्हाला एक लक्षात घ्या, भाजपविषयी आम्हाला काय बोलायचं नाही, तो भ्रष्टाचारी आहे असं सगळ्यांचं ठाम मत झाले आणि फडणवीस साहेब तर भ्रष्टाचारांचे पाठीराखे आहेत अशी सगळी जनता म्हणते. कदाचित ते माझ्या तोंडातून बोललं जात असेल, अनेक जण बोलतात, असंख्य. कारण त्यांनी काय केलंय, आदर्श घोटाळा प्रकरणी अशोक चव्हाण भाजपवासी, सोमय्यांची तक्रार असेल, कुणाची तक्रार, त्यांच्यात फार फार एक सुंदर गोष्ट आहे, एक तक्रार करायची आणि भाजपमध्ये आले की <clears throat> सगळं बंद. नुसते अजितदादांच्यावर 70,000 कोटीचा तक्रार, प्रताप सरनाईकवरती तक्रार, एकनाथ शिंदेच्यावरती तक्रार, छगन भुजबळ, किती नावं घ्यावीत. आणि हे भाजपला मदत करतायत किंवा भाजपमध्ये थेट गेले की तक्रार बंद. एक ना अनेक अशी उदाहरणं आहेत भाजपमध्ये की म्हणून भाजपची प्रतिमा ही भ्रष्ट पक्ष अशी झालेली आहे. अनेक आहेत उदाहरणं भाजपच्या संदर्भातले आणि त्यामुळं फडणवीसना हे गैर दिसणार नाही. फडणवीस साहेब त्यांना माहिती आहे आपल्याला याच मार्गानं सत्तेवर यायचं आहे. अहो ते तुम्ही आता ते निवडून कसे आलेत आज हे राज ठाकरेंनी सुद्धा न राहून आज सांगितलंय, ऐका, कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी सत्तेवर आले ते आपल्या मुंबईतल्या पहिल्या मेळाव्यात इलेक्शन नंतरच्या ते स्पष्ट म्हणतात, आपल्याला मतं माणसांनी दिलेली आहेत पण ती मतं कुठंतरी गायब केलेली आहेत आणि नवीनच माणसं निवडून आले. ज्या अजितदादांच्या पक्षाचा एक आमदारसुद्धा होणार नाही असं वाटत होतं, तिथं 41-42 सीट्स त्यांना मिळाले. हे कसं, असा तो सवाल विचारतात. त्यामुळं अजितदादांची पोपटपंची आहे, ते काही करणार नाहीत. आणि ग्रामीण भागात एक म्हण आहे, सोगा धरून जाणे, म्हणजे पुढचा मम हे लगेच मम. तशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस या प्रकरणामध्ये अजितदादांच्या पाठीमागं आहे. ॲक्च्युअली सगळे महाराष्ट्र हा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कारवाई करणं अपेक्षित आहे, पण तसं घडत नाही आणि घडताना दिसून येत नाही. तुम्हीही अजितदादांच्या बरोबर सामील झालेला आहात, सोगा धरून आहात, त्यांच्याच र ला र, ट ला ट, म ला म तुम्ही जोडत आहात आणि BJPला तरी भ्रष्टाचारांचं वावगं नाही असं स्पष्टपणे दिसून येतंय. अनेक लोक तुमच्या भाजपमध्ये आलेले आहेत, कारण याच मार्गानं सोमय्या असतील, पंतप्रधान स्वतः असतील, यांनी <clears throat> भाजपमध्ये भरती करून घेतलेल्या. त्यात एक धनंजय मुंडे नवीन ॲड. लक्षात घ्या, लोकांच्या सहनशीलतेचा हा अंत आहे असं मला वाटतंय. मित्रो, माझ्या या आजच्या पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर आणि आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.